ही काय फोन आणि फिन आणाय गेले ती मी कंच्या तर गावाला हिंडाय गेली असतील, कांबूर्ण बिंबूर्ण भरून गेले ती बॅगा भरून. आणि जावला बी माझ्या वाटतंय आयफोन आणाय गेले ती. आयफोन आयफोन आणाय जाते ती बितावा ती. आयफोन आणाय का मुक्कामी तर घर ठेवलं यांना बांधून राहायला. आयफोन आणाय मुक्कामी. हा नादवून गेलती जाऊ माझी. होय का? आयफोन कुठे गेला तुझा?
अगं पण मी तू तर फिंदा घातला म्हणून ही येळ आली माझ्यावर.
हा काय फिंदा घातला म्या ग? काय येणार आलं तुझ्यावर?
काय म्हणजे आयफोन मला आणाय गेलं की मला आयफोन घ्यायचा.
आ नाही नाही, मला पण आणायचा मग.
आ? कशा मला मला आणलाच पाहिजे, तुला आणाय का बरं फिंदा का बरं घालायचा?
मला अगं मी तुला कुठं आणणार का म्हणते, मला बी आयफोन आणा म्हणते मी फक्त.
का बरं आणायचं पण तुला?
का बरं आणायचं म्हणजे?
आ एवढे दिवस म्हणले ना आयफोन घ्या, मला घ्यायचं म्हणले का बरं तू म्हणली का बरं म्हणली घ्यायचं?
का बरं? मला मला माहीतच नव्हता इतकी आयफोन असतोय ग.
होय होय, नवऱ्या बसला घेत होतीच की, तेव्हा ना तुला आयफोन माहिती.
कशाला घेत होती मी नवऱ्या बसला?
हा का घेतलं म्हणजे थोडं तरी बघतच असशील की.
कवा घेतला मी नवऱ्या बसला आयफोन? आ काय बघितलं?
आ
नवरा हात लावू देत नव्हता आयफोनला मला.
होय होय, बिना लावता एवढी बसली असती.
हा नवरा बी तुझ्यासारखाच ग, दीर आहे ना ते तुझा, तुला सांगून गेला असेल कन नवा इतक्यांदी बी माझा नवरा माझा दीर म्हणून मी बी मस्त सहन केलं त्यांचं.
होय, नाही नाही, माझ्या हातातच होता जिराचा मोबाईल नाही का?
पण आता
नाही नाही, तुला कसं सांग का, हा तिला पाहिजे म्हणल्यावर मी बी साधून घेतलं पाहिजे, आहे का नाही?
नाही, पण नवऱ्यानं एक कडूपणा केला.
म्हणजे तुला घेत नाही ते म्हणून मला घ्यायला लागलं की फिदा काढायचा.
मला सांगितलं असतं ना मी अमक्या अमक्या गावाला चाललोय आयफोन आणाय, मी फिद्यात घाल.
म्हणजे मला काय सांगून गेले ते का?
मग तू गप कशी आहेस?
नाही नाही, मला सांगून गेले ते का?
तू गप कशा इरीवारी टमाटमा करणारे आज गप कशी आहेस?
गप्प कशाला म्हणजे आयफोन आणायला गेले म्हणल्यावर मी गप्पच बसणार की काय उड्या मारू काय मी?
आ आयफोन आणाय गेलेत म्हणल्या गप आहे तू.
आ
हा तुला सांगून गेले ती अमका अमका गावाला गेलेत म्हणून.
अगं मग आली असते की, तू तर फिंदा घातलं म्हणून करी आली नाही ती, तिथंच थांबली असेल तिथं आता.
हा आली आली नाही ती, तुला माहिती आहे ना, म्हणून तुझ्या किटल्या बिटल्या घेऊन उचल. तुला सांगितलंय फोन करून त्यांनी सांगितलंय, तू टेन्शन घेऊ नको.
आ होय होय, मला तर फोन लावत असते तर एवढा दिवस आला असतं का फळायला?
हा तू बघितला का धीराचा व्हिडिओ?
आ आ तेरा नाही व्हिडिओ.
त्यात काय म्हणत होता तुझा नवरा? काय म्हणतोय? आयफोन 16 माझ्या बायकोला घ्यायचा.
हा मग बायकोलाच घ्यायचा.
म्हणजे तुमचं ठरलंय ना, ठरलंय म्हणून तर पाटापासून उठून तुझा नवरा आणि दीर गेले ती तुला आयफोन आणाय.
होय ठरलं, काय ठरलंय? हा हा मग तुझं बी ठरलं काय की हिला आणायचं म्हणलं की आपण हिला फिंदा घालायचं म्हणून.
हा हा मग फिंद्या नाही, मला बी पाहिजे आयफोन.
हा नाही नाही, फिंदा का बरं तू घातला? कारण तुला माहितीये म्हणजे तुला कसं काय सांगू का, ए तिला मिळा म्हणजे मला मिळा पाहिजे, आणि मला नाही घेतलं की तिला बी घेत नाही ती.
का बरं घातला म्हणजे? हा
म्हणजे हे बोंबलत बसते एवढंच पाहिजे तुला.
अगं माझं तुझ्यागत वासना नाही, पण मला पाहिजे, मी तुझ्यासारखं नाही.
अगं अशी वासना मग वासना कशी आहे तुझी? आज ह्याच्यावरूनच काय की तुझी वासना कशी आहे ती?
कशी आहे म्हणजे? हा इतक्यांदा तू सोनं मागत होती, मी मागितलं का?
हा नाही नाही पूर्णिमा, तू किती सुतळा काय ही मला लय कळले बाय.
मागितलं का? माझा आणि तुझा मोबाईल सेम आहे, माझा आणि तुझा मोबाईल सेम एका कंपनीचा आहे, तरी तू आयफोन मागितला का नाही?
हा होय, 20,000 तुझा मोबाईल, माझा 17,000चा, 3,000 ज्यादा गेला.
हा
हा
17,000 का असणार, पण माझ्या आधी मोबाईल तुझ्याकडे होता.
ते 7 वर्ष, हा 7 वर्ष झालं त्याला, जुना पान झाला, तू आता नवीन घेतलाच की.
नवऱ्याचा हिसकावून का होईना पर. हा जुना पान म्हणजे नवीन घेतला म्हणजे ती वापरून वापरून मला दिला.
हा आणि जुना होता ते वापरत होती माझ्यापासनं आधीपासनं.
हा मला होय तुझ्यापासला वापरत होती.
हा
जे ते तुम्ही तर जास्त त्याच्या मालकाचा झाला जाव.
होय होय, मालकाचं होय होय.
आणि आता तुम्हाला कसं पाहिजे?
हा
स्वतःला पाहिजे. तू कशी स्वार्थी आहेस ग? स्वतःला पाहिजे म्हणली का?
मग मग का बरं मला घ्यायचं म्हणलं की का बरं फिंदा का बरं घातला?
आयफोन तू म्हणलीस का आयफोन 15 आणा पर दोघीला बी आणा म्हणली का तू?
आ ए दोघीच काय घेणं नाही, नाही मला घेणं नाही तुझा.
म्हणली का? हा मग मला बी तुझं घेणं देणं नाही.
हा? मग तो मध्येच का बरं फिदा घालायचा?
मला बी तुझं घेणं देणं नाही. मला बी तुझं घेणं देणं नाही.
हा?
माझं मला तर का असावं घेणं देणं?
नाही नाही, तो काय मागितलं मी मागते का?
अगं पर तू
पंजराच्या वेळेस बाई तिला पंजरा घेतलं की परत गप बसले आणि हे तर घरी आले की पंजराच्या फिंदा घातल्या लगेच नवऱ्यानं जाऊन 5 मिनिटात पंजरा घेऊन आला.
हा आणायच पाहिजे.
आ?
मी करते नाही का काम? काम करत नाही का?
मी काम करत नाही का? नाही नाही, मी काम करत नाही का?
अगं तू करते मग तुला करते ती ना, मग मला बी केलं पाहिजे.
आ?
मला जर अशी मनानं करत नाही ती, मग मागाय नका मला. तू कशी मागून घेते?
मागाय म्हणजे मी केलं नाही नाही, मला आणायला गेलं मागायची काय तुझी गरज आहे?
तू कशी मागून घेते? तू मागून घेते ना म्हणलं.
आधीच 2-4 दिवस बॉम्ब लायचंच ना तो. आ?
अगं तुझ्यापेक्षा बारकी म्हणलं तुझं बघून शिकणार ना सगळं.
नाही नाही, तो माझं बघूनच शिकते.
तुझं बघून शिकणार मी, तुझं बघून शिकणार.
हा, म्हणजे तुला कसं मला आणलं नाही पाहिजे.
मला काय ठावच नाही. हा तुला आणलं नाही पाहिजे, नाही तुझं बघून मी बी मागणार.
हा, तुझं हेच आहे. हा, नाही नाही, तुला काय वाटतं की मला आणलं नाही पाहिजे?
हा
हा, एवढी आगाव आहे ते मला आज कळलं की तो.
आणलं नाही पाहिजे ना, मला बी आणलं पाहिजे एवढं वाटतंय मला.
हा, होय होय, आणलं पाहिजे.
मला आणलं पाहिजे एवढं वाटतंय मला. आणलं नाही तुला नाही असं नाही वाटत मला.
होय होय.
हा होय होय करू नकोस. आणि तुझा नवरा बिन बी मला तर वाटत नाही ती घरनं हलतानाच फोन आणायच्या नियोजनानं गेलती. लाखाचा फोन आणाय तुला.
अगं फोन नाही आणू दे, नाही त्या दोघाला ह्या वाटेच्या आत येऊन दे ना.
तुला अगं तू वाटच्या आत घे नाही तर नको घेऊ, मला काय नाही.
बादरे नाव सांगत नाही. हा
पण तुला एक चांगला सल्ला म्हणून सांगते.
हा, काय झालं?
सकाळी चपल्या नव्या घातल्या, कापड नवी घातली, ह्या अर्थानं मोबाईल आणायसाठी तेवढी आवरून सवरून गेली का?
नाही मग कुठल्या कसं कुठल्या होताना गेलं तेवढं मला सांग, तुला माहित असेल.
आ बॅग बॅग आवरून गेली. तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना म्हणून नवऱ्याचं बनेल पॅन्टा शर्ट गोळा करून बॅगेत भरत होतीस.
नाही नाही, तुला माहित असेल का पैसे? हा, नाही नाही, मग बरं म्हणलं आता आयफोन आणायचा म्हणलं कोण रे काम करतंय म्हणून?
आ आयफोन आणाय मुक्कामी जाते ती काय?
हा, नाही मुक्कामी का बरं?
मुक्कामी कापड कांबूर्ण घेऊन ना.
तो फिंदा घातलं म्हणून तर मुक्कामी चालले असतील आता.
अगं ती आधीच गेलती निवेदनानं कांबूर्ण घेऊन टावेल आणि बिचारा गुंडळून.
हा, मग कुठे गेले सांग की तेवढं तुला माहित असेल.
तुला माहिती आहे का तुमचं ठरलंय, मला काय सांगायचं नाही, मला काय सांगायचं नाही, तुमचं ठरलंय ना.
हा, मग तू का बरं म्हणते? हा, होय होय होय.
त्यामुळे तू तशी इतकी गुरमीत वागती या आणि शांत शांत राहते आज.
गुरमीत, तू गुरमीत वागते या.
एवढी टमाटमा करणारी आज शांत कशी?
नवऱ्याला दिराला मोर पाठवून नग्न मला बी फोन आणायचा.
हा
तोंडात काय इथं काय माणसं तेव्हा तोंडात बोला काय झालं तुला ग? हा हा
काय झालं म्हणजे मला माहित नव्हतं ना हे मुक्कामी जायचं ती फोन आणाय. मुक्कामी जायचं म्हणलं दोन फोन सहज आणू शकते ती, सहज आणू शकते ती.
हा, काय तुझा पैसा खजान ठेवलाय का? हा,
अगं आवरून सवरून आता चपल्या आणाय पैसा इथं, शर्ट आणाय इथं, तुला फोन आणाय मला नाही वे. आ इसाळ का बरं?
नाही मग इसार का बरं तो करायचा माझा? नाही नाही, मी तुझा इसार करते का?
तू माझा इसाळ करत नाहीच, माझा इसाळ करत नाहीच.
करते का तुझा इसार? काय करते? हा, काय करते?
अगं इतक्या दिवस तर टमाटमा बुमलून बसलीच की.
आ, त्या दिवशी 2500 साडी घेतली, मला घेतली का तो 2500 साडी घेतली का? मी म्हणले का मला साडी आल्या लगेच आणा म्हणून?
अगं त्या सलगऱ्यातनं साडी आणलेली तुलाच दिली की, होय का?
असं करते साडी नाही, मला तुझी साडीच नको.
आ तुला ना माहित होता ब्लाऊज शिवाय टाकला एवढी भांडून तडून सकट, होय का?
हा हा, टाकतो. ए तुला काय वाटलं? चल हिला 500-600 रुपये टाकले, आपण 2500 साडी घेतली, त्यामुळे तर तू टाकली असशील.
500-600 साडी नाही तू अजून बघितली नाही, तू बघितली बी नाही, मी व्हिडिओ दाखवली बी नाही.
हा,
ब्लाऊज शिवून तयार झालाय, ती आणली का नाही ती पहिल्यांदा तुला साडी दाखव. माझ्यापेक्षा किती तर पटीनं ती उजवी साडी आहे.
दाखव दाखव. होय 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 होय.
हा नवरा नवरा नको नको म्हणत असताना मी साडी दिली तुला ती.
अगं तुझ्या 2500 साड्या पुन्हा तू मला काय फसवू नको, तू शांत राहा.
हा तुला आज पत्र म्हणली नाही मी, म्हणलं काय का असं ना असं ना का आपल्याला काय आता तेवढी एकच साडी मला मागून घेतली, लगीन झालंय असं काय घेतलं माझ्या नवऱ्यानं मी मागून सांग?
नाही नाही,
हा काय घेतलं मला मागून?
मी तर काय घेतलंय? कानातलंच घेतलं. काय मागितलं काय मला घेतलं नवऱ्याने माझ्या?
अगं नवऱ्यानं तुला दिरानं दोन बूट आणलं, नवऱ्यानं नसू दे तुला, दिरानं दोन बूट आणलं, एक फेकला दुसरा आणला.
हा, काय घेतलं माझ्या नवऱ्यानं? माझ्या नवऱ्यानं का साडी घेतली मला का काय केलं? हा
तुझ्या इच्छेप्रमाणे सगळं चालतं ना?
हा, वाय वाय, महिन्यानं 2 महिने 4 महिने बोंबलल्या आणलं हा?
चालतं का नाही? चालतं का नाही? हा
तो एका दिवसात बोंबले की तुला आणून द्या आहे का नाही?
अगं एका दिवसात काय?
बायकोची इच्छा भागवणार नवराच असतो.
हा
माझा नवरा इच्छा भागवत नाही माझी. हा?
होय भागवत नाही म्हणतो 16 आयफोन आणाय गेला तुझा नवरा.
होय होय, आता तर तुझ्या घातलं की पण नाही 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 नाही, मला आणायचं म्हणजे तो फिटा घातला, मला बी आता मिळत नाही काय की मला वाटतंय.
कधी कधी न जाणारा नवरा तुझा नवरा कधी सुद्धा घर सोडत नव्हता, कधी सुद्धा घर सोडत नव्हता, बायको पाय घर सोडलं नवऱ्यानं.
हा? होय होय, बायको बाय घर सोडून कसं नाही आणलं ना तर नवऱ्याला बी या वाटाच्या आत घेतला नाही घेणार मी.
हा हा. अगं
हा
तू अशी वागतीस ना तरी तुझ्या इच्छा पूर्ण करते ती. मी मवाळकीनं वागते त्यामुळे माझं कोण ऐकत नाही का?
हा? हा, केलीच पाहिजे, इच्छा पूर्णच केली पाहिजे, त्यांना माहिती आहे.
हा मग माझे बी केले पाहिजे, मला बी तसं तुझ्या वाग तुझ्यासारखं वागावे, मला तर कसं मिळणार मग?
हा. नाही नाही,
होय का? मला शांत बसून मिळेल काय? होय तुला काय वाटतं मला शांत बसून मिळेल?
अगं पण मी तुला काय वाटतं, हिला घ्यायचं का मला घ्यायचं?
हा
मग हे म्या मागितली की हिला मिळत नाही, असं आहे तुझं.
ए तुझ्या संग मला बोलायचं नाही, तुला काय मी अन्न का म्हणली नाही, तुला काय अन्न का म्हणली नाही मी.
हा ए बसाय बोंबलात, माझे माझे मला दूध घालून. हा किटली भरून दूध घेऊन चालली बादरे.
आणि ह्यांना सांगते मी, जर मला आयफोन नाही मी आणला तर मी घरी जाणार नाही, माझ्या आईबापाच्या तिकडे निघून जाणार.
हा आई बाबा का बरं तुला धावते की चिंग्या वडून तुला कामाला झुपते का नाही बघते मी आता.
का बरं जाते माझी? कामाला झोपते तू आयफोन घे की मला झोप कामाला होय का?
हा हा कामाला झुपणार आहे मी, का बरं तू का निघून जायचं?
हा कामाला झोप कर जा की, मला आयफोन नाही मी का राहू इथं?
नाही नाही, आता मला आयफोन घेतला तू का बरं निघून जायचं?
तुझ्या गत नाही जोऱ्यानं मला इथं तसं दंडाळ्यानं राहायत ग.
हा नाही ना, पत्र नाही निघून गेली आई बाबाकडे, मला जा म्हणत होती.
हा अगं तू निघून गेली नाही ना, तुझी तर इच्छा पूर्ण करायची होती, माझी अशी बी करत नाही तशी बी नाही ती.
हा मग तेच म्हणते की मग तेव्हा जायचं ना, नाही तेव्हा जायचं तो.
मग मी जाणार, मी जाणार, जाणार जायचं म्हणजे भाकरी घालत होतीस की नवऱ्याला दिराला तू?
हा मी आता बी नाही घालणार, आता बी घालत नाही.
हा आता बी घालत नाही आयफोन.
एवढे दिवस तू का खाली, आता बी घालणार मग तू आता का निघून चालली आई बाबाकडे?
आता आयफोन घेतल्यावर घाल की, आयफोन घेणार आहे तुला म्हणल्यावर घालशील तू ना.
हा हा आयफोन घेतला तरी भाकरी खाली मला नाही परत घालत नाही.
हा शांत आलीस एका दिवसात, तू शांत आली एका दिवसात शांत आलीस तू.
हा
आणि भाकरी, अगं भाकरी काय तू काय बी घालशील आता, तुला काय तुला म्हणावा.
होय होय, हा काय बी घालते मग, काय घालायचे मी?
हा सोनं आणून घालशील तू आता आयफोन मनासारखं तुझ्या होणार म्हणल्यावर.
हा मला अगं मला ना माझ्या कानातलं मोडून टाकलंस तू. हा तोच मोडलास केस.
म्या मोडलं नाही, तुला सरळ बोल म्हणतेय, सरळ बोल म्हणते तुला.
हा घालीन किटली मग टाकुरीत.
हा घाल बर, घाल बर ठाकूर घेतली.
हा घाल बर. नाही नाही, तू सांडू काय मग?
हा लय ताकदवानागत समजू नकोस तू स्वतःला.
हा अशी केस वडील का नाही?
वडके मला येत नाही तर का हात नाही तुला आता तो पळती कशी, कशी पळती आता, आता कशाला पळती होय का?
हा मग अशीच वडील.
ए हा कशाला पळतीस आता? हा लय तुझ्यात ताव आलता, हा? माझे केस वडून पळती, आता चाललीस दूध घालाय का?
पुन्मे सोड, पुन्मे सोड, सोड सोड बरं तू
फोन मे सोड म्हणजे तुला मला येत नाही तुझी वडावी का?
केस वड नको बरं का, तू नखरेच वागू नको तशी.
तू नका तू लागते बसते का नखऱ्यात?
हा तुला काय वाटतं आज लावून आज जाणार की मी काय फिरते काय मी?
जा चालत तुला दूध घालायला लावलाय ना नवरा धीर, नवरा धीर लावलायस ना, जात तू पहिले दूध घाल.
हा जाणार काय दूध घालाय, पैसा आलेला मी घेणार, तुला रुपया देत नाही.
हा अगं मला पैसा देऊ नका आणि काय देऊ बी नका, तुमची समजाची माणसं ना.
हा हा फिटा घालणार तेवढे म्हणा मी फिटा घालणार
ही माझी जाव, ही माझी जाव कारभारी, नवरा कारभारी, दीर कारभारी, मला कशाला काय मिळतंय?
अगं मी कारभारी असते का?
हा ह्यांना भाकऱ्या ह्यांना थापून घालते की मी, हे का आई तर गिळून सुद्धा ह्यांना जाणवी नाही त्या.